बघा मुलांनो, आपण एक्स वायच्या किमती कशा काढायच्या, त्यांच्या उकली कशा काढायच्या हे शिकत आहोत. आणि यापूर्वी दोन जे लेक्चर झाले आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आपण घेतलेले आहेत. याच्यापूर्वी ते लेक्चर पाहून घ्या, जेणेकरून हे लेक्चर समजायला तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, त्यावेळेस काय होतं की पहिल्यांदाच गणितामध्ये ऑलरेडी आपल्याला त्या पद्धतीने नियमानुसार दिलेलं होतं, म्हणजे संख्या सारखी सारखी दिलेली होती आणि चिन्ह वेगवेगळं होतं, जेणेकरून आपण एक्स एक्सची क्रिया केल्यानंतर खाली 0 येतोय किंवा वाय वायची क्रिया करून खाली काय येतोय, 0 येतोय. कालच्या लेक्चरमध्ये आपण काय केलं पाहिलं तर संख्या सारखी सारखी होती, म्हणून संख्या सारखी सारखी सॉरी संख्या सारखी सारखी पाहिजे आपल्याला, आणि संख्या सारखी सारखी नसल्याने ती सारखी करण्यासाठी आपण काय करू शकतो हे आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. तर आज आपल्याला काय पाहायचं आहे, चिन्ह जर वेगवेगळं नसेल तर चिन्ह वेगवेगळं करण्यासाठी आपण काय करू शकतो. ठीक आहे, नियमानुसार दोन नियम लागू होतात आणि दोन नियम आपले जर गणितामध्ये बसत असतील तर आपण ते गणित सहज सोडवू शकतो. ठीक आहे, आता आपण पहिल्यांदा काय करत आहोत, इक्वेशन आपले लिहून घेत आहोत. आता इथे काय पाहिजे आपल्याला, नियमानुसार संख्या सारखी सारखी पाहिजे. संख्या सारखी सारखी, इथे संख्या सारखी सारखी दिसते का? नाही दिसत आहे. इथे संख्या सारखी सारखी आहे, म्हणजे एक नियम आपल्याला लागू होतोय. दुसरा नियम बघूयात, चिन्ह वेगवेगळं पाहिजे. आता इथे चिन्ह सारखं सारखं दिसतंय, सॉरी सारखं सारखं आहे का? नाही, चिन्ह वेगवेगळं आहे. इथे चिन्ह वेगवेगळं आहे का? नियमानुसार आपल्याला चिन्ह वेगवेगळं पाहिजे, परंतु चिन्ह वेगवेगळं नाहीये. तर इथे चिन्ह वेगवेगळं करण्यासाठी, कारण एक नियम तर आपल्या इथे लागू होतोय, मग संख्या चेंज करण्यापेक्षा किंवा या चार या पूर्ण इक्वेशनला मल्टिप्लाय करण्यापेक्षा, किंवा मल्टिप्लाय केल्यानंतर काय होईल, संख्या आणखी वाढेल आणि मग पुढे गणित अवघड होण्यापेक्षा इथे संख्या सारखी सारखी दिसते, म्हणजे आपण फक्त काय करूयात, चिन्ह वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करूयात. बरं, मग चिन्ह वेगवेगळं करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर इथे प्लस प्लस आहे, आपल्याला माहिती आहे मायनस कधी होतं, चिन्ह वेगवेगळं असल्यावर मायनस होतं. म्हणजे इथे जर आपण मायनस केलं तर काय होईल, या दोनला जे प्लस लागलेले आहे ते इथे काय होणार आहे, मायनस होणार आहे, कारण इथे मायनस आहे आणि इथे प्लस आहे, मायनस प्लस होतं काय, मायनस. इथे चिन्ह बदलून जाईल. ठीक आहे, जेव्हा आपण इकडे मायनस घेत असतो त्यावेळेस ध्यानात ठेवायचं की खालचे जे इक्वेशन आहे ते खालचे इक्वेशनचे सगळे चिन्ह काय होतात, चेंज होतात. तोही एक नियम लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा मायनस करायचा असेल त्यावेळेस खालचं जे इक्वेशन समीकरण दिलेलं असतं त्याचे चिन्ह बदलतात. दोन एक्सला इथे काय आहे, प्लस आहे, म्हणून इथे झालं मायनस.
4 वायला इथे प्लस आहे म्हणून इथे काय होणार आहे, सॉरी मायनस आहे म्हणून इथे प्लस, आणि इथे झिरोला चिन्ह दिलंच पाहिजे म्हणजे नसतंच, पण ठीक आहे चला इथे प्लस आहे म्हणून आपण सहजा, कारण याच्याऐवजी 2 झिरो ऐवजी 2 असेल, 3 असेल, कोणतेही जर अंक असेल तर आपल्याला ते चिन्ह लावावं लागलं असतं. सध्या जरी आपल्याला गरज नसते तरी इतर वेळेस चिन्ह लावावं लागतं. ठीक आहे, झिरोला चिन्ह लावायची गरज नाही, पण इथे प्लस आहे म्हणून आपण सध्या तरी लिहूया इथे मायनस. ठीक आहे, म्हणजे आता इथे जर क्रिया केली तर इथे 2च्या पुढे आहे प्लस आणि इथे आहे मायनस, प्लस मायनस काय होत असतं, मायनस होत असतं. म्हणजे ही क्रिया आपल्याकडे नियमानुसार मिळून गेलेली आहे, कारण आता इथे चिन्ह वेगवेगळं झालेलं आहे आणि संख्या सारखी सारखी आपल्याला मिळालेली आहे. आता इथे प्लस आहे आणि इथेही प्लस आहे, प्लस प्लस प्लसच होतं. 3 आणि 4 किती झाले, 7 वाय झाले. उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देणार आहोत. मोठ्या संख्ये म्हणजे 4चं चिन्ह, 4ला आता मायनसचं चिन्ह नाही तर ते कोणतं चिन्ह आहे, प्लस चिन्ह आहे, म्हणून इथे प्लसचं चिन्ह लागलं. ठीक आहे, 21 मधून 0 मायनस केला किती येणार आहे, 21च येणार आहे. आता 7 वाय बरोबर 21 आलेला आहे. 7 हे वायला काय आहे, मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावर ते होणार आहे डिवाइड. 7 1 7 आणि 7 3 21, वाय बरोबर 3. वायची उकल काय भेटलेली आहे आपल्याला, 3 भेटलेली आहे. ठीक आहे, वायचं सोल्युशन 3 आहे. ठीक आहे, मग वाय बरोबर 3 असताना एक्स बरोबर किती, आता हे काढण्यासाठी आपण काय करणार आहोत, वाय बरोबर 3 ही किंमत एखाद्या समीकरणात टाकून घेऊयात. 2x वजा 4y बरोबर 0. ठीक आहे, आता वायच्या जागेवर आपण काय टाकणार आहोत, 3 टाकणार आहोत. 2x वजा 4, वायची जागा इथे आहे म्हणून आपण इथे काय टाकणार आहोत, 3 टाकणार आहोत, पुढे आहे 0. ठीक आहे, त्यानंतर 2x असेच राहिले, इथे 4 असाच राहिला, 4 त्रिक काय होणार आहे 12, इथे 0. 2x असेच राहतील बरोबर. ही संख्या जी आहे आपण संख्या बरोबर चिन्हाच्या त्या साईडला घेणार आहोत, कारण आपल्याला x ची किंमत काढायची आहे. आता इथे 12 हे वजा आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे, ते प्लस होणार आहे. मग 2 इथेच राहत, x इथेच राहील, हा 2 जो x ला गुणिले आहे तो तिकडे गेल्यावर होणार आहे भागिले किंवा डिवाइड. 2 1 जा 2, 2 6 जा 12, म्हणजे x बरोबर आपल्याला मिळाले 6. बघा किती सोपं आहे उकली काढणं. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं आहे, संख्या सारखी सारखी पाहिजे, चिन्ह वेगवेगळं पाहिजे. मी इतका वेळा बोलले म्हणजे तुमचं पाठ व्हायला काय हरकत नाही. ठीक आहे, संख्या सारखी सारखी पाहिजे म्हणजे प्रत्येक गणितामध्ये दोन ठिकाणी एक्स एक्सच्या किमती ज्या संख्या आहेत ते सारखे सारखेच पाहिजे किंवा वाय वायचे तरी सारखे सारखेच पाहिजे. पण त्याच ठिकाणी दुसरा पण नियम काय आहे, चिन्ह वेगवेगळं पाहिजे. जसे चिन्ह संख्या सारखी सारखी पाहिजे तसे चिन्हही वेगवेगळे पाहिजे. जर हे दोन नियम लागू होत असतील तर गणित सहज सुटलं जातं. ठीक आहे, म्हणजे या दोन्ही क्रिया आल्या की खाली कुठेतरी एका ठिकाणी 0 येतोच. ठीक आहे, मला वाटतं गणित समजलेलं असेल. चिन्ह जर वेगवेगळं असेल तर आपल्याला इथे मायनस करायचं आहे आणि मायनस केल्यानंतर खालचे सगळे चिन्ह बदलतात हे लक्षात ठेवायचं आहे.
काय नियम आहे? चिन्ह जर वेगवेगळं मिळत नसेल आपल्याला चिन्ह वेगवेगळं करण्यासाठी इथे मायनस करायचे आहे आणि इथे मायनस केल्यानंतर इथे चिन्ह सगळ्यांचे काय होणार आहे? बदलणार आहे. आणि नंतर गृहीत कोणते धरायचे आहे? जे बदललेले चिन्ह आहेत तेच गृहीत धरायचे असतात, त्या अगोदरचे चिन्ह आपल्याला गृहीत धरायचे नसतात. मग वरच्या आणि आपले जे बदललेले आहेत त्या चिन्हामध्ये आपल्याला क्रिया करायची आहे. मला वाटतं गणित समजलेलं असावं. ठीक आहे.